नमस्कार बालमित्रांनो, आज आपण समाजसेवा, स्वच्छता आणि मानवतेचा खरा आदर्श असलेल्या संत गाडगेबाबा यांच्या प्रेरणादायी जीवनावर काही क्षण बोलणार आहोत. त्यांच्या विचारांचा प्रकाश आजही आपल्याला योग्य मार्ग दाखवतो. चला तर मग या महान संतांच्या स्मृतीला वंदन करून भाषणाची सुरुवात करूया. झाडू धरुनी स्वच्छतेचे दीप लावले, सेवेच्या मार्गानं जीवन घडवले, माणुसकीचा संदेश देत गावोगावी फिरले, असे संत गाडगेबाबा महाराष्ट्राच्या मनामनात विरले. संत गाडगेबाबा एक असे नाव की जे उच्चारलं की मनात लगेच प्रेम, करुणा, समाजसेवा आणि स्वच्छतेचा संदेश जागा होतो. त्यांच्या पावलांवर चालण्याची प्रेरणा आपल्याला आजही मिळते आणि म्हणूनच आज आपण त्यांच्या जीवनाबद्दल, त्यांच्या कार्याबद्दल आणि त्यांच्या शिकवणीबद्दल बोलणार आहोत. मुलांनो, आजचं हे भाषण म्हणजे फक्त माहिती नसून एक प्रवास आहे. एका अशा माणसाच्या जीवनातला प्रवास ज्याने स्वतःसाठी काहीच मिळवलं नाही, पण संपूर्ण महाराष्ट्राला आणि समाजाला खूप काही दिलं. गाडगेबाबांचा जन्म 23 फेब्रुवारी 1876 रोजी शेणगाव या गावात झाला. तेव्हा परिस्थिती कठीण होती, दारिद्र्य जास्त होतं आणि सामान्य माणसांचं आयुष्य खूपच कठीण होतं. पण अशा परिस्थितीतून उभं राहून एखादा मनुष्य संपूर्ण समाजाचा दीप होतो, हे गाडगेबाबांनी दाखवून दिलं. ते जन्माने गरीब असले, पण मनाने अतिशय श्रीमंत होते. त्यांचं मन प्रेमाने, करुणेने आणि उदारतेने भरलेलं होतं. त्यांच्या घरची परिस्थिती खूपच हलाखीची होती. अनेक वेळा पोटात अन्न नसे, कपडे फाटलेले असत, पण तरीही गाडगेबाबांच्या मनात कुणाबद्दलही राग नव्हता. उलट ते नेहमी म्हणायचे, दुसऱ्याला मदत केल्यानेच माणूस मोठा होतो. ही ओळ आजही आपल्याला लाखमोलाची शिकवण देते. आज आपण मोबाईल, इंटरनेट, टीव्ही, खेळणे आणि कित्येक सुखसोयी उपभोगतो, पण त्या काळात गाडगेबाबांकडे काहीच नव्हतं. तरीही ते नेहमी आनंदी राहायचे, कारण त्यांच्यासाठी आनंद म्हणजे इतरांचं भलं. एकदा तर असंही झालं की एका भिकाऱ्याला थंडीने थरथरताना बघून त्यांनी स्वतःचे चादर त्याच्यासाठी पांघरून दिली. ते म्हणाले, माझ्याकडे अजून कपडे नाहीत, पण त्याला तरी ऊब मिळेल. मुलांनो, अशीच मनाची श्रीमंती किती जणांमध्ये असते? गाडगेबाबांचं जीवन जसं जसं पुढे जात होतं, तसं तसं त्यांच्यातल्या सामाजिक कार्याची जाणीव प्रखर होत गेली. त्यांच्या मनात एकच ध्यास होता, समाज स्वच्छ, सुंदर, निरोगी आणि शिक्षित व्हावा. ते फिरस्ते साधू होते, म्हणजेच एका गावातून दुसऱ्या गावात, एका शहरातून दुसऱ्या शहरात जात असत. कुठेही थांबले की ते पहिली गोष्ट काय करायचे माहीत आहे का? ते म्हणजे साफसफाई. गावातले लोक कीर्तनाला जमलेले असत, पण गाडगेबाबा कीर्तन सुरू करायचे नाहीत. ते आधी हातात झाडू घ्यायचे आणि सगळा कचरा साफ करत. लोकांना आश्चर्य वाटायचे. काही जण हसायचे, काही जण कमी लेखायचे, पण गाडगेबाबा म्हणायचे, जिथे कचरा तिथे रोग, स्वच्छता हीच देवपूजा. आपल्याला शाळेत रोज स्वच्छ भारत, स्वच्छ शाळा या गोष्टी सांगतात ना, पण गाडगेबाबांनी हे संदेश 100 वर्षांपूर्वी दिले होते.
त्यांनी गावोगाव माणसांना पटवून दिले की स्वच्छता ही फक्त सरकारची जबाबदारी नाही, ती सर्वांची आहे. ते म्हणायचे, तो रस्ताही माझा आहे, हे गावही माझं आहे आणि ही मातीही माझी आहे. ते पुढे जिथे जिथे गेले तिथे तिथे त्यांनी लोकांना एकत्र करून साफसफाई केली, विहिरी साफ केल्या, शौचालय उभी केली, रस्ते स्वच्छ केले, मंदिरे आणि नदीकाठ स्वच्छ केले. मुलांनो, आज आपण शाळेत कधी कधी साफसफाई करायला सांगितलं तर नाराजी दाखवतो, पण गाडगेबाबांनी संपूर्ण आयुष्यच साफसफाईसाठी अर्पण केलं. गाडगेबाबांनी आपल्या कीर्तनातून समाजाला किती सुंदर संदेश दिले. ते कीर्तन म्हणायचे, पण त्यात भक्तीपेक्षा माणुसकीचा संदेश अधिक असे. ते म्हणायचे, देवळात तुला देव सापडेलच असं नाही, पण एका गरीबाला मदत केलीस तर देव नक्की भेटेल. किती मोठी शिकवण आहे ही. आज आपण देवळात खूप वेळ जातो, पूजा करतो, फुले वाहतो, पण शेजारी एखाद्याला मदतीची गरज असली तर आपण दुर्लक्ष करतो. गाडगेबाबांनी हे बदललं. त्यांनी लोकांना शिकवलं की खऱ्या देवाची पूजा म्हणजे समाजासाठी काहीतरी करणं. ते नेहमी लोकांना मद्यपान, अंधश्रद्धा, भोंदूपणा यापासून दूर राहायला सांगायचे. ते म्हणायचे, माणसानं काम केलं पाहिजे, सत्यासाठी लढलं पाहिजे, मेहनत केली पाहिजे. त्यांनी लोकांना शिक्षणाचं महत्त्व सांगितलं. ते गावोगाव सांगायचे की मुलांनी शिकले पाहिजे, कारण शिक्षणानेच अंधार दूर होतो. शिक्षण म्हणजे दिवा आहे, प्रकाश आहे, मार्गदर्शन आहे. त्यांनी अनेक वसतिगृहे, शाळा, धर्मशाळा उभ्या केल्या. ते स्वतःकडे पैसा न ठेवता सर्व पैसा गरिबांच्या समाजाच्या सेवेसाठी वापरत. गाडगेबाबांच्या जीवनातील एक मोठी खासियत म्हणजे ते कोणत्याही जातीला, धर्माला मानत नसत. ते म्हणायचे, माणूस एकच, धर्म एकच, सेवा. त्या काळात जातीभेद खूप होता, पण गाडगेबाबांनी हा भेदभाव मोडून काढला. ते सर्वांना सारखं प्रेम करायचे. कोण गरीब, कोण श्रीमंत, त्यांच्यासाठी माणूस म्हणजे फक्त माणूस. एक सुंदर प्रसंग वारंवार सांगितला जातो. एकदा कीर्तन सुरू झालं होतं. काही लोकांनी तुच्छतेने त्यांना म्हटलं, तुम्ही साधू लोकांनी झाडू घेऊन रस्ते साफ करणं शोभत नाही. गाडगेबाबांनी शांतपणे उत्तर दिलं, साधू म्हणजे अहंकार सोडलेला मनुष्य. झाडूने रस्ता स्वच्छ केला तर मनही स्वच्छ होतं. हे ऐकून लोकांची मान खाली गेली. पुढच्या दिवशी तेच लोक हातात झाडू घेऊन त्यांच्यासोबत साफसफाई करताना दिसले. गाडगेबाबांच्या कीर्तनास कधीच कुणाची निंदा नव्हती, कुणावर टीका नव्हती, पण सत्य सांगण्याची हिंमत होती. ते स्पष्ट सांगायचे की समाजातील वाईट प्रथा मोडल्या पाहिजेत. ते लोकांना सांगायचे की अंधश्रद्धा, जातीयवाद, वाईट सवयी, मद्यपान, भोंदूपणा हे समाजाचे शत्रू आहेत. आपण त्यांच्यापासून मुक्त झालं तरच आपलं आपलं आयुष्य उजळेल. मुलांनो, आज आपण मोबाईल, टीव्ही, इंस्टाग्राम, गेम्स यामध्ये व्यस्त असतो, पण त्यात कितीतरी वेळ वाया जातो. गाडगेबाबा म्हणाले होते, वेळ हा सोन्यापेक्षा मौल्यवान आहे. आपण वेळ चांगल्या कामात, शिक्षणात आणि समाजसेवेत घालवला पाहिजे. त्यांच्या आयुष्याबद्दल जितकं सांगावं तितकं कमीच आहे. ते इतके मोठे समाजसेवक होते की त्यांनी 12 लाखांहून अधिक लोकांना मदत केली. अनेक ठिकाणी धर्मशाळा, वसतिगृहे, शाळा उभी केली. त्यांच्या कीर्तनातून लाखो लोकांनी प्रेरणा घेतली.
त्यांनी कधीही प्रसिद्धी मागितली नाही. त्यांच्याकडे कधी सोनं चांदी नव्हतं. त्यांच्याकडे एक झाडू, एक काठी आणि अंगावरची साधी वस्त्र इतकंच होतं. पण मन मात्र खूप मोठं होतं. त्यांच्या शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी सेवा सोडली नाही. गाडगेबाबांच्या विचारांनी महाराष्ट्राला दिशा दिली. आजही त्यांची शिकवण आपल्याला प्रेरणा देते. स्वच्छता, सेवा, शिक्षण, माणुसकी ही चार तत्व आपल्याला आजही खूप महत्वाची आहेत. आता मुलांनो, याचा आपल्यासाठी अर्थ काय? आपण काय शिकणार? आपण आपल्या घरात स्वच्छता ठेवू शकतो. आपण शाळेत स्वच्छता पाळू शकतो. आपण दुसऱ्याला मदत करू शकतो. खोट्या प्रथांवर विश्वास न ठेवता सत्याला साथ देऊ शकतो. आपण शिक्षणाला महत्त्व देऊ शकतो. कुणावर हसण्यापेक्षा, कुणाला खाली खेचण्यापेक्षा त्याला मदत करू शकतो. आपण समाजाच्या सेवेसाठी छोटे छोटे चांगले काम करू शकतो. गाडगेबाबा म्हणतात, कष्ट करा, प्रेम करा, सेवा करा. ही तीन वाक्ये म्हणजे संपूर्ण आयुष्याची दिशा आहे. आज आपण एका महान संताची, एका महान समाजसेवकाची आठवण काढतोय. आपण त्यांच्या विचारांचं दान पुढल्या पिढ्यांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. जर आपल्या मनात सेवा असली, स्वच्छतेची जाणीव असली, प्रेम असलं, तर आपणही गाडगेबाबांच्या मार्गावर चालतोय असं समजा. त्यांचं जीवन आपल्याला दररोज सांगतं की मोठं होण्यासाठी श्रीमंत असण्याची गरज नाही. मन मोठं असलं की माणूस आपोआप मोठा होतो. शेवटी एकच सांगावंसं वाटतं, गाडगेबाबांच्या आठवणीने आज आपलं मन स्वच्छ झालं, विचार स्वच्छ झाले आणि आपल्या आत सेवा करण्याची भावना निर्माण झाली, तर आजचं भाषण नक्कीच सार्थक झालं.
बालमित्रांनो, संत गाडगेबाबांनी आपल्या कृतीतून दाखवलेली स्वच्छता, सचोटी आणि निस्वार्थ सेवा हीच समाज बदलण्याची खरी ताकद आहे. त्यांच्या पावलांवर चालण्याचा छोटासा प्रयत्न जरी आपण केला तरी आपल्या परिसरात सकारात्मक बदल नक्की दिसेल. याच प्रेरणादायी भावनेने मी माझं भाषण येथे समाप्त करते. आणि हो, अशाच प्रेरणादायी विषयांसाठी Varsha Dnyandeep चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा संदेश अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा आणि शिकत राहा. धन्यवाद.